सर, माझं नाव सतीश माने, मी पंढरपूरवरून बोलतोय सर. माझे ग्रेट कोचेस Nandu Nagar sir आणि सुधाकर कांबळे सर आहेत.
सर
गेली 5 महिन्यापासून मी हा कॉल जॉईन केलाय सर.
येस, 5 महिन्यापासून सर जॉईन आहात आपण. आणि काय कारण होतं आपण कपलनी वर्कआउट करता आहात जोडीनी? खूप छान आणि सुंदर दिसतंय.
सर, माझं वजन वाढलेलं होतं आणि मला पाठीचा कमरेचा त्रास होता आणि माझी शुगरही वाढलेली होती सर.
ओ येस, आपलं वजन वाढलं होतं, कमरेचा पाठीचा त्रास होता आणि शुगरचाही त्रास होता. सर, आपलं साधारण कामाचं स्वरूप काय आहे आणि आपलं वजन किती होतं?
सर, मी तहसील कचेरीमध्ये टायपिंगची कामं करतो.
ओके, आपलं किती वजन वाढलेलं आहे सर?
वजन सर माझं 85 किलो होतं, आता 72वर आले. टोटल मी 13 किलो वजन लॉस केलेलं आहे सर.
सर, किती वजन होतं?
85 किलो होतं sir.
Wow, so good. आणि 5 महिन्यामध्ये 13 kgचा फॅट लॉस केलात तर आपण.
हो sir.
Lovely, amazing, congratulation sir, अभिनंदन अभिनंदन. मी एक डिस्क्लेमर देईन की हा यांचा पर्सनल रिझल्ट आहे सतीश सरांचा, व्यक्तिपरत्वे तो कमी जास्त असू शकतो. सर, वाढलेल्या वजनामुळे हा जो त्रास होत होता आणि मग त्या बाबतीत आता कसं फील करताय?
सर, आता एकदम कम्फर्टेबल वाटतंय आणि वजन कमी झाल्यामुळे थोडं पाठीचा कमरेचा त्रास पण पूर्णपणे कमी झालेला आहे.
अच्छा,
शुगर बी आता कंट्रोलमध्ये आलेली आहे सर.
येस
आणि कामामध्ये जो थकवा, आळस जाणवत होता तो आता कमी झालेला आहे सर पूर्ण.
येस. याआधी स्वतःसाठी 1 तास दिला?
आणि एकदम असं दिवसभर फ्रेश वाटतं सर.
येस, याआधी स्वतःसाठी कधी 1 तास दिला होतात का? अशी घामाची अंघोळ व्हायची का 5 महिन्यांअगोदर?
नाही सर, कधी नाही. खूप आळशी होतो मी. सकाळी 8ला 9ला उठायचो सर दररोज.
हो, मग आता छान सवय लागली तर.
हो सर, हो सर.
अगदी खरं आहे सर. आपण इथे वेलनेसमध्ये काम करतो, आपण कोणीही डॉक्टर्सचा रोल करत नाही. डॉक्टर्स हे त्यांच्या क्षेत्रामध्ये खरंच टॉप असतात आणि पण आपण वेलनेसमध्ये ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला आपण आपली लाईफस्टाईल बदलतो आणि ती आपण बदलत आहात. सर, फक्त वर्कआउट करून आपल्याला हे यश मिळालं आहे की आपल्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालं की नेमकं काय केलं, काय सांगाल?
हो. नाही सर, डेली वर्कआउट आणि आपलं सकस संतुलित आहार याच्यामुळे सर हे शक्य झालं.
येस, अगदी खरं आहे. आपलं खानपान, आपली लाईफस्टाईल आणि त्याचबरोबर कॅलरी मॅनेजमेंटवरती आपण जेव्हा काम करतो त्यावेळेला आपला सकस संतुलित आहार जे वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन आहे आणि अगदी 95 कंट्रीजमधले लोक घेतात आणि आपण आत्ता ते घ्यायला सुरू केलं आहे. सर, खूप छान छान बदल आहेत, अभिनंदन आहे.
हो.
आपल्यासोबत मॅम पण आहेत. मॅडम, आपला काय अनुभव आहे?
हो.
एकाच फ्रेममध्ये आम्हाला ऐकायला आवडेल. येस.
माझं नाव सरस्वती सतीश माने. मला वजन कमी होतं म्हणून मी जॉईन झाले होते.
अरे, किती कॉन्ट्रोवर्सी आहे. सरांचं वजन वाढलेलं होतं आणि आपलं वजन कमी होतं म्हणून आपण दोघांनी कॉल जॉईन केला आहात. मॅडम, खूप छान आणि तर कौतुक आहे. तर आपल्याला काय फायदा जाणवला इकडे आल्यापासून?
खूप फायदा झाला सर. थकवा कमी, थकवा परत ना दमल्यावानी वाटणे, आळस कामामध्ये, कोणतं काम असं उत्साहानं करणं असं जमतच नव्हते.
हां, अच्छा.
आणि माझं वजन सुद्धा खूप वाढले, 5 किलो वाढले.
ओ, 5 किलो. किती महिन्यांमध्ये 5 किलो वजन वाढवलं?
मी पण सरांसोबतच जॉईन झालते, 5 महिने झाले मला पण.
So nice, so nice. Lovely, lovely. खूप छान. हा नाईस मूव्ह आहे आणि सरांसोबत ज्यावेळेला कपल आहे तो सफल आहे. आणि खरंच आपलं कुटुंब, आपलं आरोग्य, कारण एक स्त्री म्हणजे ते घराचं घरपण असतं आणि ती नात्यालासुद्धा जपणारी आणि उजाळा देणारी ती एक स्त्री म्हणजे आपलं तिचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. आणि मॅम, सरस्वती मॅम, आपण सुद्धा आपलं वजन वाढवलं आहे, स्वतःमध्ये छान बदल करतायत. आपल्या किचनमध्ये काय बदल झाले का?
किचनमध्ये तेलकट तेलकट वगैरे खाणं बंद केलं आम्ही. चहा बंद केला.
Yes, yes, yes. मग काय वाटतं?
आमच्या मुलांना
येस, हे सगळं करताना थोडंसं सुरुवात करताना आपल्याला काय त्रास झाला का किंवा ॲडजस्ट होताना? पण आता हा जो आहार किंवा हे लाईफस्टाईल हे आपल्याला महाग नाही का वाटत?
महाग वाटणं, कारण दवाखान्याला तेवढा पैसा घालवण्यापेक्षा आत्तापासून थोडे थोडे पैसे घालवलेले बरे ना.
अगदी खरं आहे. येस, कारण हेल्थ हीच संपत्ती असते, आपलं आरोग्य ही खरी संपत्ती असते. कारण पैसा, कुटुंब, जबाबदाऱ्या आणि नोकरी आणि आपलं काम या सगळ्याबरोबर आपलं आरोग्य नसेल तर आपण शून्य असणार आहोत. आपण नवीन पार्टिसिपेंटला काय सल्ला द्याल?
सर, मी नवीन पार्टिसिपेंटला एकच सल्ला देऊ शकतो की प्रत्येकाने प्रॉपर वर्कआउट आणि डेली आपला सकस संतुलित आहार घ्यावा, आपल्या कोचेसचे प्रॉपर मार्गदर्शन घ्यावे आणि आपली लाईफस्टाईल चेंज व्हावी.
अगदी खरं आहे सर. आपण ज्यावेळेला आपल्या वेलनेस कोचला फॉलो करतो त्यावेळेला नक्की छान छान आपल्यामध्ये बदल होतात आणि ते व्हायलाच हवेत आणि त्यासाठी खूप छान आपल्याकडे हिस्ट्री आहे, स्टोरीज आहेत. सर, आपणही असे जोडून राहा. खूप छान वाटलं आणि आपल्यामधले बदल पाहून आम्हालाही एनर्जेटिक फील होत आहे. आणि एकाच फ्रेममध्ये एका कुटुंबातून दोघे जण, पती पत्नी, एक वजन, कारण चरबी दान करणं असा हा कुठे प्रकार होत नाही रक्तदान केल्यासारखं. वजन हे स्वतःच आपल्याला कॅलरी मॅनेजमेंट कमी करून करून आपल्याला ते कमी करावं लागतं.
आणि सर, मी मुलांनाही डायग्नोस्टिक देतो आता दररोज.
ओ, क्या बात है सर. आपल्या लहान मुलांना सुद्धा डायनोस. सर, चाइल्ड्स हेल्थसुद्धा खूप महत्त्वाची आहे, चिल्ड्रन हेल्थ.
हो.
आणि मुलंसुद्धा आपली ज्यावेळेला आपण करू त्यावेळेला ते आपली मुलं अनुकरण करणार आहेत. आणि एकदाच आयुष्य आहे, त्या आयुष्याचा नक्की आपण उत्सव करताय.
हो सर.
खूप छान वाटलं सर, असे जोडून राहा. Thank you once again couple.
Thank you sir, धन्यवाद.
Yes, yes.